अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपला संसार करत असताना आपण खूप मनापासून कष्ट करतो. आपलं प्रत्येक नातं आपण मनापासून जपण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या नात्यांकडून आपल्याला दुःख मिळतं, वेदना मिळतात आणि मग आपल्याला स्वामींना विचारावंसं वाटतं, आपण एवढ्या इमानदारीनं हे नातं जपत आहोत, तर पुढून आपलं नातं तेवढ्याच इमानदारीनं का नाही जपला जात? आपण असे प्रश्न स्वामींना करत असतो आणि मग स्वामींकडून स्पष्ट असं उत्तर आपल्याला हवं असतं. स्वामी या संदेशामार्फतच तुम्हाला तसं स्पष्ट उत्तर देऊ शकतात, म्हणून रोज हे संदेश ऐकत जा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण हे चॅनल रोज स्वामींचे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवत असतं आणि तुमच्या मनातल्या प्रश्नांना आधार देत असतं. तर बघूयात आज स्वामींनी तुमच्यासाठी काय पर्याय दिले आहेत. स्वामींनी आज राधाकृष्ण म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये प्रेमाचा अर्थ सांगण्यासाठी राधाकृष्णाचे दोन पर्याय दिलेले आहेत. त्या दोन पर्यायापैकी एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि बघायचं आहे की आज स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश दिला आहे. तर पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी म्हणतात, जर तुमचे मन शांत असेल तर तुमच्या मनासारखा बलवान कोणीही नाही, कारण खरी शक्ती शरीर नाही तर मन लावत असतं. जितका वेळ तुम्ही एकांतात राहाल तेवढा तुम्हाला समजेल तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला कुठे जायचं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या मनाशी काय लावून घ्यायचं आहे आणि काय सोडून द्यायचं आहे. बाळांनो, एकांत हा सगळ्यात छान आणि सुखाचा क्षण असतो. म्हणून तुम्हाला परमानंद किंवा खरं सुख बघायचं असेल तर एकांतात बसून कधी कधी भगवंताचं नामस्मरणही करा, त्यामुळे तुम्हाला परम आनंदाचा आनंद मिळेल. भगवंताशिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाची आशा न ठेवता कर्तव्य कर्म करीत राहणे हाच अक्षय सुखाचा मार्ग आहे. हे फळ प्राप्त करण्यासाठी चित्तशुद्धी करून त्यात भगवंताचे नाम पेरावे, कारण नाम हे सर्वोत्तम बीज आहे. शरणांगतासाठी त्वा निज सुख दिले. बाळा, भाग्य, नशीब, तकदीर हे काहीच आपल्या हातात नाही. ज्या गोष्टी घडायच्यात त्या घडणारच आहेत, आपण त्याला थांबवू शकत नाही. हां, पण आपले काही निर्णय मात्र थोडी मदत करतील वाईट घडण्यापासून. फक्त निर्णय बरोबर असले पाहिजेत. बाळा, चांगलेच होणार हा विचार सतत मनात ठेव. तुझा आत्मविश्वास हा वाढत जाईल आणि येणारा प्रत्येक क्षण हा आनंदात जाईल.
हा संदेश कायम लक्षात ठेव. बाळा, मी रोज तुझ्यासाठी असे संदेश घेऊन येत असतो आणि हे खास तुझा विचार करून तुझ्यापर्यंत पोहोचवलेले संदेश असतात. मन लावून ऐकत जा आणि याला आपल्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करत जा. सगळं सुख तुझ्या पायातळी आहे, फक्त तुला ते मान्य करायचं आहे, फक्त तुला ते प्राप्त करायचं आहे आणि ते सगळं तुझ्या मनावर आधारित आहे. तुझं मन जर चंचल असेल तर तुला दुःखही मिळणारच. त्यासाठी मनाला शांत ठेव, भगवंताच्या चरणाशी लाव आणि तुझं चित्त भगवंताच्या चरणाशी राहिलं की तुझ्या आयुष्यातली जी भीती तुला वाटते ती भीती तुझी कमी होईल आणि तुला सुखाचा खरा आनंद मिळेल. तर हा संदेश तुला पटला असेल तर बाळा, खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. तर बघूयात आता स्वामींनी दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी आज स्वामींचा खास संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, किंमत करा त्याची जे तुमच्यावर निस्वार्थपणे स्नेह करतात, कारण जगात काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. बाळा, कोणालाही न दुखवता जगणं यापेक्षा सुंदर कर्म नाही आणि हे ज्याला कळले त्याला दुसरं पुण्य कमवण्याची गरज नाही. सर्वांना हसवावे पण कधी कुणावर हसू नये. सर्वांचं दुःख वाटून घ्यावे पण कधी कुणाला दुखू नये. सर्वांच्या वाटेवर दीप लावावा पण कुणाचं हृदय जाळू नये. हीच जीवनाची रीत आहे. जसे पेराल तसेच उगवेल. चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देण्याचे पुण्यकर्म नाही केले तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देण्याचे पाप कर्म मात्र करू नका. बाळा, ज्ञान घाबरवू देत नाही, अध्यात्म मोहपाशात अडकू देत नाही, सत्य कमकुवत होऊ देत नाही, विश्वास दुःखी होऊ देत नाही आणि कर्म जीवनात अपयशी होऊ देत नाही. त्यामुळे आयुष्यात सत्य बोलायला शिका, ज्ञानाचा संग्रह करा, कशात अडकू नका, सत्य बोलत राहा आणि विश्वास तुमचा हा कायम माझ्या चरणाशी ठेवा. तुम्हाला मी कधीही दुःखी होऊ देणार नाही. तुमच्या कर्मावर जर तुमचं लक्ष असेल तर माझं लक्ष तुमच्यावर आहे यावर तुमचा कायम विश्वास हवा. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार मात्र श्रीमंत असावेत. एकनिष्ठ राहावं. प्रत्येक नात्याशी एकनिष्ठ राहून जरी तुम्हाला दुःख मिळत असेल तर कधी नाही तर कधी स्वामी तुमच्या पदरात सुख टाकणार यावर तुमचा अटूट विश्वास हवा. सगळी कामे होतील, कारण देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला किंमत असते. त्यामुळे थोडासा धीर धर. तुझा धीर तू खोवू नकोस. तुझ्या धीराला माझी साथ नक्की मिळेल. बाळा, सगळी परिस्थिती नीट समजून घेतल्याशिवाय कुणाबद्दलही वाईट मत करून घेऊ नकोस. दुसऱ्याचं मत आपल्याला मान्य नाही याचा अर्थ आपलं मत बरोबर आहे असेही होत नसते. दुसऱ्यांचं ऐकून घेऊन आपल्या मताला त्यामध्ये मिक्स करून त्या दोन्हीचा अर्थ काय निघतो आणि त्यामधून आपण काय सिद्ध करू शकतो हे ज्याला कळलं त्याला आपला संसार कसा करायचा आणि आपल्या आयुष्यात सुख कसं प्राप्त करायचं हे नक्की कळतं. त्यामुळे एकनिष्ठ, सत्य आणि शांती या तीन गोष्टी जर तुझ्या आयुष्यामध्ये तू ठेवत असशील तर तुझं आयुष्य नक्कीच सुखमय बनेल यावर स्वामींचा विश्वास आहे आणि तुझाही स्वामींवर अटूट विश्वास आहे. तर मग येणाऱ्या संकटाला घाबरतोस का? येणाऱ्या संकटांना हक्काने समोर जा आणि विश्वास ठेव की स्वामी तुझ्या पाठीशी नक्की उभे आहेत. तू एकनिष्ठ आहेस, तू तुझ्या नात्यांशी एकनिष्ठ आहेस, तू तुझ्या नात्यांमध्ये कधीही दुजाभाव ठेवला नाहीस. त्यामुळे तुझ्या इमानदारीला फळ हे नक्की मिळेल. थोडा वेळ लागेल, पण स्वामी तुझ्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नक्की आणतील यावर विश्वास ठेव. म्हणून बाळा, तुला जर हा संदेश पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नको. माझ्या सर्व लेकरांना एवढंच म्हणणं आहे की बाळांनो, अतिविचार हे दुःखांचा कारण असतात. त्यामुळे विचार करणं सोडून देऊन आपल्या मनाला देवाच्या चरणाशी एक स्थिर करा, म्हणजे तुमच्या आयुष्यात येणाऱ्या दुःखांची भीती तुम्हाला वाटणार नाही. आणि सर्व देवावर सोडून देऊन स्वतःच्या भक्तीवर विश्वास ठेवून, स्वतःच्या एकनिष्ठेवर विश्वास ठेवून, स्वामींवर विश्वास ठेवून आपल्या दुःखांना स्वामींच्या पायाचरणाशी अर्पण करून टाका आणि येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला हक्काने, इमानदारीने आणि शांतीने सामोरं जा. मनामध्ये सबुरी ठेवा. तुमचं आयुष्य सुखमय, समृद्धिमय बनवायचं कर्तव्य माझं आहे आणि मी माझं कर्तव्य योग्य निष्ठेने पूर्ण करत असतो यावर तुमचा विश्वास हवा. तर तुमच्या भक्तीमध्ये कधीही कमतरता येऊ देऊ नका आणि मी माझ्या शक्तीच्या अर्पणावर कधीही कमतरता येऊ देणार नाही. तर बोला, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामी संदेश तुमच्या सगळ्यांसाठी खास आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.